नमस्कार. बारा हजाराची खंडणी या मराठी तमाशा परंपरेतल्या अत्यंत गाजलेल्या एका वगनाट्याचा संपूर्ण आशय आपण या ठिकाणी शाहीर रामहारी भाट यांच्या तोंडून ऐकतोय. खरं तर त्यांचं स्वतःचं वगनाट्य आहे आणि हे एका पारावरच्या तमाशा फडामध्ये गाजलेलं वगनाट्य आहे. वास्तविकरित्या अलीकडं हे वगनाट्य काही तमाशा फड परवा परवापर्यंत करत होते, हे वगनाट्य करत होते. पण शाहीर रामहारी भाट गेल्या चाळीस वर्षामध्ये त्यांनी हे वगनाट्य स्वतः खूप गाजवलं आणि विशेषतः या वगनाट्यातली काही पदं अजूनसुद्धा त्यांची पाठ आहेत आणि ते म्हणून दाखवतात. म्हणजे राजा प्रधान, त्यानंतर एक असा की ज्याला सेनापती बनवलेला असा सामान्य माणूस विडा उचलून तो सेनापती बनवतो आणि मग त्याच्यामध्ये स्त्रीच्या संदर्भातला विषय आला आहे. म्हणजे बापूंनी स्वतः शाहीर अण्णाभाऊ साठे यांचा उल्लेख केला आणि शाहीर असणारे बाबाजी साठे पेडकर तमाशा परंपरेतले पारंपरिक तमाशा परंपरेचे उद्गाते, ते खरं तर एखादा लेखक किंवा एखादा रचनाकार, एखादा कवी ज्यावेळेला एखाद्या स्त्रीला प्रधान मानून किंवा स्त्रीच्या स्वतःच्या संपूर्ण जीवनाचा, तिच्या व्यक्तिमत्वाचा आढावा घेऊन ज्यावेळेला हे सगळं मांडत असतो त्यावेळेला त्या लेखकाचा काय दृष्टिकोन काहीतरी असतो आणि त्याच्यामध्ये मग सत्य, चारित्र्य किंवा स म्हणजे सामाजिक वास्तव हे त्याला शेवटपर्यंत मांडायचं असतं. म्हणजे सत्याला सोडून न जाता ज्या सगळ्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या किती तात्पुरत्या जरी त्या चांगल्या असल्या तरीसुद्धा एक ना एक दिवस सत्याचा विजय शेवटी वगनाट्यातून दाखवायचा असतो. बापू, बरोबर आहे का? हां, म्हणजे तुम्ही तुमच्या रजवळ वगनाट्यातून शेवटी सत्यच दाखवणार आहे, त्याचं चारित्र्य म्हणजे अबाधित राहिले हे दाखवणार आहे तुम्ही आणि ते आम्हाला लगेच हे सगळं प्रेक्षकांना पुढं वाटत असतं.
बरोबर आहे. हां हां.
म्हणजे त्यावेळचा प्रेक्षक हे सगळं बघत होता आणि बघता बघता त्याला काय वाटायचं की खलनायकाच्या तो विरोधात असायचा.
होय. बघतच होता.
बऱ्याच वेळा असं घडलंय का हो, खलनायक जबरदस्त रंगवला तर त्या खलनायकाला काय प्रेक्षकांच्या धोका झालेला आहे?
लोक दगडं मारतात.
हां
माझ मला मला प्रत्यक्ष घडलं आहे त्याचं पायतानं.
हां
मी माझ्या ह्या विडी झाले पतीसाठी त्यात ज्या वेळेला तिला आबरू घ्यायला जातो, अक्षरशः पा ह्या रंगभवनलाच पायतानं माझ्या अंगावर फटाफट आली.
हां हं हां म्हणजे प्रेक्षकांच्यातून चप्पलचा वर्षाव खलनायकावर होतो, कारण त्या खलनायकाच्या विषयी एवढी घृणा आणि चीड उत्पन्न प्रेक्षकांच्या मनात निर्माण होते.
खरं होतो. हां, ती आपोआपच त्या रक्तातच चूड उत्पन्न.
हां, पण ते कलावंताचं त्या यश नाही का?
त्या चप्पलचा मार म्हणजे खरं कलावंताचं यश आहे.
हां हां, म्हणजे त्या खलनायकाचं, म्हणजे तो खलनायक असा रंगवतो.
खरं नाही.
म्हणजे उदाहरणार्थ निळू फुले असतील किंवा अमरीश पुरी असतील, यांनी चित्रपटामध्ये मराठी आणि हिंदीमध्ये जे खलनायक रंगवले त्या खलनायकाला ती खरी दाद होती.
होय. हां. दाद तशी तमाशा ती खलनायकाला दाद म्हणजे ज्या ज्याला शिव्या मिळतील तो एक नंबरचा खलनायक.
हां हं. हां. मग तुम्ही हे जे बारा हजाराची खंडणी जे वगनाट्य त्यावेळेला करत होता, याच्यात खलनायकाची भूमिका कोण करत होतं?
ही आता विक्रम प्रधान म्हणजे कॉमिक कॉमेडी टाकली ती.
हा नाही, त्याच्यातला राजाची प्रधान कोण करत होता? राजा ते पात्र कोण होते?
राजा व्हायचा बघा काही दिवस जगू भाट आमचा, जगन्नाथ भाट, हां, चांगलं काम करायचा.
हां. तुमचे हां. बरं.
आणि माझा भाऊच आहे, चुलत भाऊ तो.
प्रधानजी. हां.
आणि तो वगाची कडी बी टाकायचा, मी लिहून दिलेली कडी टाकायचा तो.
बरं. हां. प्रधानजीची भूमिका कोण करत होतं?
प्रधानची भूमिका मी करायचो कॉमेडी.
हां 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 हां. म्हणजे तू
आणि हवालदार तुम्हाला सांगतो यो बजा बजा म्हणून मा मांगाचं पोरगं होतं आमच्यातला.
हां. तुमच्यातला. हां.
आणि ह्यो तुळशीराम
हां. हिरोची भूमिका
हिरोची भूमिका यो काय त्याच्या आईला त्याचं नाव आहे ना बघा, बा शंकर, शंकर गावातला.
गावातलाच तुमच्या? म्हणजे हे तुम्ही बापू त्यावेळेला तुमच्या पेड गावातच तमाशा जो तयार केलेला होता त्यात तुमच्या कुटुंबातले, त्यानंतर आजूबाजूचे या गावातले सगळे कलाकार असायचे आणि तुमचं हे बारा हजाराची खंडणी हे वगनाट्य त्यावेळी तुम्ही पारावरच्या तमाशा फडातून गाजवलं होतं.
हां, होय होय, हां हां,
हां, गाजवलं होतं तुमच्या पारावरच्या तमाशा फडात. त्याचे अनेक प्रयोग झाले म्हणे, ते केले होतं.
झाले. हां,
दुसऱ्या कुठल्या तमाशा फडाने हे का वगनाट्य केलं का?
हे भरपूर तुम्हाला सांगतो रेखा पाटलाच्या बी दिवसाचं केलंच.
हां, कोणी कोणी? कोल्हापूर. हं.
तुम्हाला सांगतो ह्यो मार्कस भोसले कोल्हापूरचा, त्या त्याच्यात बी केलंच.
त्यांनी केलं. हं.
नाही त्यावेळेस शंकर सावळेच्या कराच्यात केलं, बऱ्याच ठिकाणी केले.
हां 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 हां. म्हणजे एकोणीसशे साठ ते सत्तरच्या दरम्यान तुम्ही ते वगनाट्य करत होता पंच्याहत्तरपर्यंत, आणि त्या तमाशात तुम्ही गेला की ते तुम ते बसवून देत होता.
होय होय, ज्या तमाशात जाईल त्या तमाशात ते बसवून द्यायचं.
पण हे वगनाट्याचं वैशिष्ट्य रजवाडी असं आहे की फक्त नवीन जरी कलाकार असले तर त्याला एक पंधरा वीस मिनिट स्टोरी सांगायची आणि त्याचे सगळे पा प्रसंग सांगायचे आणि या प्रसंगामध्ये तू असं असं बोलायचं आहेस.
हां, ते प्रसंग सांगायचे. हां,
मग तो जो तो त्याला त्याच्या सरावाप्रमाणे उत्स्फूर्तपणे तो बोलायचा.
सरावाप्रमाणे.
आणि मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे की त्याला बोलण्यासाठी भरपूर वाव असायचा.
हां, कितीही बोलावं
तू थांब आणि मागं ये कोणी म्हणायचं नाही. मी तरी लहानपणापासून तमाशा ज्या वेळेला बघतो त्यावेळेला वगनाट्यामध्ये आम्ही इतकं वगनाट्य बघताना तल्लीन व्हायचं की कुठला मालक किंवा शाहीर आता बंद कर तू मागं ये म्हटलेलं मी बघितलेलं नाही.
नाही. हां हां, नाही नाही, क म्हणायचंच नाही, कितीही बोलू दे.
हां हां. आणि त्यालाही भान असायचं ठराविक पंधरा वीस मिनटं तो.
आता त्यालाही भान असायचं. बरं, बायसनी बी तयारी तीच आता. आता ह्या बारा हजाराची खंडणी ह्या वगातल्या आता त्या बाईनं ती एकटीच असते महालात, तिच्या रा जे दिलेल्या बंगल्यात.
हं. हां.
परमेश्वरा, माझ्या पतीचं व्रत सांभाळण्यासाठी माझा प्राण गेला तरी चालेल.
हां.
ह्या हरामखोर दोन हवालदार आणि तो प्रधानजी, त्यांना मी फसवले. मी माझ्या नवऱ्याची बहीण आहे म्हणून सांगितले का ती स्वतः हां मी माझ्या नवऱ्याची बहीण आहे म्हणून सांगितली का, तर माझं हे शील सांभाळण्यासाठी त्या हरामखोरांना फसवले.
म्हणजे खोटं बोलले स्व स्वतःच्या तात्पुरतं वाचवण्यासाठी.
पण आता आठ वाजता तो बाशिंग बांधून आल्याशिवाय राहणार नाही.
त्यालाही कसा धाब्यावर बसवायचा माझ्या नवऱ्याच्या पतिव्रत्यपादासाठी ते मला करावंच लागेल.
हे सांगायला लागले आता पुढं ते. हां हां.
हा सांगायला लागले आता येईल तो. आहे आहेस का? कपाळाला बाशिंग बांधलेलं असते, हातात एक बाशिंग. आलो बघ, चल हे बाशिंग तुझ्या कपाळाला बांध, आता तू माझी राणी मी तुझा राजा, घे चल कपाळाला बाशिंग.
प्रधानजी.
अहो एवढी गडबड का? थोडं चहा करते तुम्हाला, चहा प्या. आणि चहा पिल्यानंतर आराम, मला दम निघत नाही, आता लगीन झालं पाहिजे, लगीन झालं पाहिजे.
हं. हं.
तोपर्यंत हे चालले बडबडात, तोपर्यंत दुसरा हवालदार. नऊ वाजले, आता गेलं पाहिजे. दार उघड, दार उघड, तुझा वर्ण खाकी कापडं घातलेला राजा आलाय, राजा, दार उघड. तो आतला काय म्हणतो, हे कोण आले? अशी इथलं कोण हवालदार आहे ती आले ती. हे तुझ्या पाया पडतो, मला एवढा लचव, त्यानं जर मला बघितलं तर मला माझी नोकरी बी जाईल, बोंबलत बायका पोरं माझी उपाशी, मला लगीन पेटून तिकडे, मला लगीन नको, मला एवढं वाचव. आता कसं वाचवू? दार उघडू का? नको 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 नको. ए बाई दार उघडलंस की आत येईल, माझ्या आबरूचा पंचनामा होईल, मला काय बी एखाद्या कसल्या तरी डबड्यात डब्यात मोठ्या घाल, पण मला एवढा वाचव, वाचवल्याशिवाय मार्ग नाही. मग असं करा, तुम्हाला वाचायचं असलं तर हे पातळ नेसा. आम्ही गड्यासारखं गडीन पातळ नेसू, मग दार उघडू? नको नको नको, नेसतो पातळ. मग ते पातळ नेसला, काय करू, तो वरुटा आणि पाटा तिथं मिरच्या वाटत बसायचं.
हां हां.
बसा पदूर घ्यायचा पुढं, तोंड दिसलं नाही पाहिजे. मिरच्या वाटतोय तो त्यात हा दार उघडलं, आला. काय झालं इतका वेळ का? ही बाशिंग बांधून मला चार तास झालं, ही तुझ्यासाठी एक बाशिंग घेऊन आलो, इतका वेळ का? आणि ही मिरच्या वाटत्या कोण आहे? ती दाशी आहे घरातली स्वयंपाक करणारी. ठीक आहे, तिच्यात एकच पाय पहिली नव्हती इथं.
हं.
नाही नाही, ती आता नवीन तुमच्या राजानेच दिल्या तिला पाठवून.
हं.
अरे ही कुठं होती, काही माझ्या ओळखीची नाही.
हं.
ए ओळखती जागा मला? नाही नाही ओळखत, नाही मला ओळखायचं, क्वालिटी तुमची. अरे जाऊ तशी बरं, बांध बाशिंग बांध, बाशिंग बांध, ही बाशिंग बांध बांध कपाळ लगीन लगीन झालं पाहिजे, लगीन झाल्याशिवाय मार्ग नाही. अशी बडबड चालते तोपर्यंत विक्रम प्रधानजी दार उघड, हात आहेस का?
हं.
ती आता काय करायचो, तुमचं प्रधानजी आल्यात. अरे बापरे, आता माझं संपलं सगळं, पाया पडतो तुझ्या, मला एवढा लपीव कुठं, काय करायचं ते कर. पण त्या बिचारानं बघितलं म्हणजे माझ्या आबरूचा पंचनामा होईल, मला नोकरीवरून काढतील, मला आई शपथ होता, चार पाच पोरं बायको माझी घरात आहे, उगाच मला ही रांडबाजी सुचली म्हणताना असं झालं. मग पाया पडतो तुझ्या, मला एवढा वाचव. मग लुगडं न्यायचं, आम्ही लुगडं नेसू मी मग तुम्हाला वाचायचं आहे ना, तुम्हाला नेसावंच लागेल.
हां.
बरं ठीक आहे, लुगडं नेसतो, लुगडं नेसून तयार होतं आहे. हां, हे थांबता का दार उघडू, काय काय दार उघडू, नको नको नको, चालू लुगडं नेसतो. आता काय करू, ते जात आहे तिथं दळत बसायचं.
हां.
ती ती कोण दाशीच आहे का?
हं.
ती बी दाशी आणि आता तुम्ही दाशी, तिथे जवळ जाऊ नका, ती बाई माणूस आहे.
हां. हां.
तुम्ही वाचण्यासाठी पातळ नेसलाय, तुम्ही या बाजूला दळत बसा.
हां.
सुरूच होती वव्या बिव्या म्हणून ती दळतंय. तोपर्यंत दार उघडलं. तो प्रधान वेळ क्वालिटीच असते, वेळ येडपाट.
हां.
कपाळाला बाशिंग बांधून एक हातात वेळ नाही, ताबडतोब हे बाशिंगे कपाळाला बांध आणि त्याशिवाय मार्ग नाही. मग आता इथं इथं थांबतोय, काय प्रसंग थांबतो इथं, थांबा जरा वेळ नाही, त्यानंतर बघूया.
हां. प्रसंग थांबतोय. हं.
तोपर्यंत खंडणी वसूल करून बारा हजार खंडणी वसूल करून सेनापती महाराजांच्या जवळ येतो.
सेनापती.
म्हणजे प्रणाम आहे महाराज, कांचनपूरची खंडणी वसा वसूल करायला गेलो, पण एकही पैसे एक पैसुद्धा खंडणी वसूल झाली नाही. महाराज दुष्काळ पडलाय, शेतकरी उपाशी मरायला लागले, कित्येक जनावरं मरून गेली. असा प्रसंग शेतकऱ्यावर यावा आणि आपण त्यांना म्हणजे दाद दिली पाहिजे. फार वाईट झाले शेतकऱ्यांचं. आणि मग बरं ठीक आहे, तुम्ही शेतकऱ्यावर अन्याय केला नाही खंडणी वसूल करण्याबद्दल, याचं मला समाधान वाटतं. कारण शेतकरी आहे तर आपण आहे. आपण राजे कशाचे, आपला राजा अगोदर शेतकरी. शेतकऱ्यानं धान्य पिकवायचं मग आपण खायचं. असं शेतकऱ्याला तुम्ही प्राधान्य दिलं, मानतो, मला तर खंडणीची गरज नाही, पण तुमचं शेतकऱ्यावर किती प्रेम आहे हे मग बघितलं. खरंच हो, असे बिचारे शेतकरी थांबले होते. शेतकरी सारे गरीब बिचारे, शेतकरी सारे गरीब बिचारे, त्यांना काय ठावे घे फॅशनचे वारे, शेतकरी सारे. अन्याय केला सारा शेतकऱ्यावरती, अन्याय केला सारा शेतकऱ्यावरती, माजलेले माकड ते आरामात फिरती, माजलेले माकड ते आरामात फिरती, पिकवितो शेती हो, पिकवितो शेती भरतो पोती, त्यालाच म्हणता गुलाम कारे, शेतकरी सारे गरीब बिचारे, त्यांना काय ठावे गे फॅशनचे वारे, शेतकरी सारे.
जन्मदात्या भगवंताला विचारीना कोण, जन्मदात्या भगवंताला विचारीना कोण, झपटल भूत त्याला बकरी देती दोन. विचार करा, बायकोनं अंगात आणून जर ह्यो मसुबा लागलाय तो मसुबा लागलाय, त्याला दोन बकरी दिली पाहिजेच.
हं.
बायकोच्या शब्दावर ठेवून विश्वास, दोन बकरी कापायला आणल, पण जन्मदाते आईवडील उपाशी मारतात, त्याच्याकडे मात्र तो पाहणार नाही. जन्मदाता भगवंताला विचारीना कोण, झपटल भूत त्याला बकरी देती दोन. खऱ्याची झाली माती हो हो, खऱ्याची झाली माती खोट्याची वर छाती, म्हणूनच बुडले सुविचार सारे. गरीब बिचारे शेतकरी सारे, त्यांना काय ठावे घे फॅशनचे वारे. वेशा का करत ओळखे ना शहरात, वेशा का करत ओळखे ना शहरात, स्नो पावडर लाली लाल घड्याळ हातात. खऱ्याची झाली माती खोट्याची वर छाती, खऱ्याची झाली माती खोट्याची वर छाती, म्हणूनच बुडले सुविचार सारे.
हं.
गरीब बिचारे शेतकरी सारे, त्यांना काय ठावे घे फॅशनचे वारे, शेतकरी सारे. शाहीर राम हरी सांगे शेतकरी बंधुना, शाहीर राम हरी सांगे शेतकरी बंधुना, जमेत धरू नका सुट आणि बुटाना, जमेत धरू नका या सुट आणि बुटाना. फॅशनवर ध्यान नाही पोटात अन्न, फॅशनवर ध्यान नाही पोटात अन्न, श्रमाविन उपाशी मरता कारे.
हं.
शेतकरी सारे गरीब बिचारे, त्यांना काय ठावे घे फॅशनचे वारे, गरीब बिचारे. महाराज, अशी परिस्थिती होती शेतकऱ्यांची.
हं, हं, हं.
फार सुंदर केलं तुम्हाला. त्या बारा हजार खंडणीची मला गरज नाही. जो माझ्या शेतकऱ्यांच्यावर प्रेम करेल तोच माणूस मला हवा आहे. तुम्ही सेनापती नाही, इथून पुढं ह्या हे राज्य चालवायचं तुम्ही, मला आता हे राज्य चालवायचं नाही. थोड्याच दिवसात मी तीर्थक्षेत्र फिरायला जाणार आहे. पण हे तिघंच ना, ते दोन हवालदारांनी विक्रम प्रधानजी कुठे आहेत काय, त्यांचा बेपत्ता काय समजेना, कुठे गेले जरा चौकशी करूयात चला. मी दोघंजण निघतात बाजूला, राजाने हे दोघं हो आटप आटप लवकर.
राजा आणि ती दोघं. हां. हां.
तर ते ते पहिला विक्रम प्रधानजी बाशिंगबाग, आता ताबडतोब लगीन करायचं, आठव आठव लोक.
लगेच दुसरा प्रसंग सुरू होतो. ते जातात. हां, हां. हां, बरोबर. घरातला. हां.
आणि मग ते येरबाडून जातो, लग्नालाच धाव असते त्याची.
हं.
लगीन करायचं म्हटल्यावर बाहेरनं दार थोपटतं. अहो घरात आहे का कोण? तर विक्रम प्रधानजी म्हणतो, ए कोण आले बघ, कोण पाहिजे आपल्याला, कोण आपण? या घराचा मालक मी आहे. मालक? अहो या घराचे मालक, या घराचे मालक कोण? माझे पती. अरे लगीन झालं नाही कशी म्हणलीस, कसं मला फासात टाकलंस बाई माझे. आता तो जर दार उघडून आला, त्यानं बारा फूट लांबीचा वाघ मारलाय, माझं नरड लेखनासारखं दाबून मार, तुझ्या पाया पडतो, मला एवढा वाचू, मी तुझं उपकार विसरणार नाही, कुठं बी लपी पण मला लपव, पाया पडतो तुझ्या. आता हे बघा तुम्ही असं करा, ती रवे ताक करायची, रवी तिथं डेरायची, रवी घालायची आणि ताक करत बसायचं.
साडी नेसून.
हां हां मग बरं तू आणि पाताळ नेसायचं, आम्ही प्रधानचे, मग उघड होतात, नको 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 नेसतो पाताळ.
हं.
पाताळ नेसून ती रवी चालू तिकडे हे सगळं दार उघडून येते या धनी. मग काय ही काय भानगड? महाराज म्हणतात हे काय, ह्या तीन बाया कोण आहेत? तर महाराज तुम्हीच दाशा पाठवून दिलेत, मी कधीच पाठवल्या नाहीत, ह्या कुठून आल्या? महाराज म्हणतात बरं ठीक आहे, पहिली दाशी म्हणजे मनानं तुझी सेवा जर करत असतील, आता माझ्या सेनापतीची बायको म्हणजे माझ्या मुलीसारखी असली ती, तू तुझी सेवा करण्यासाठी तत्पर गुण जरी आल्या असतील तर त्यांना बक्षीस म्हणून दिलं पाहिजे.
हो.
पहिलीला बोलव. मग ती पहिला आवाज आला ती, काय ग तू कुठं राहतीस? मी लांब तिकडे राहण्यात आमची वस्ती आहे तिथे राहते. हा मग इथं कशी आलीस? मला काम कुठून मिळेना म्हणता नाही तर काम करायला आली, मी चटणी वाटत होती आता.
म्हणजे त्या स्टाईलमध्ये स्त्रीच्या आवाजात ती बोलत असेल.
हा चटणी वाटायला लावले आई साहेबांनी म्हणून चटणी वाटते.
हां. हं.
बरं तुझं नाव काय? नाव कशाला विचारताय, मला लाज वाटते. लाजायचं काय, नाव सांग मला. नाही नाही नाव सांगायचं नाही मला, मी नाही सांगायचं नाव. ठीक आहे सेनापती, त्याचं तोंड उघडा. तोंड उघडल्याबरोबर खाड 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 हंटून फोडून काढते.
हां.
महाराज चुकलं आमचं, चुकलं महाराज चुकलं, बाजूला इथं बस, थांबायचं इथं, जायचं नाही कुठं. हां ही दोन नंबरची दाशी काय जळते तिला बोलवा.
पुढं काय ग, तुला इथं दाशी कुणी पाठवून दिली? तर माझ्या मनाने मी आईसाबाचं काम करायला आली आहे. अहो आईसाब लई प्रेमळ हो, कवा कवा माझ्या डोसक्यात वा बघायच्या. हा वा बघायच्या. अहो नव, आम्ही एकमेकीच्या डोसक्यात वा बघतो इकडे तिकडे. मला प्रेमानं दळायला कोण बाई नाही म्हणताना ठेवली आहे बघा. बरं काय ग तुझं नाव काय? कशानं नाव विचारताय, मला लाज वाटते नाव सांगायला. हा तिला लाज होती, तुलाही लाज वाटते. सेनापती तिचं तोंड उघडा. तोंड उघड्यावरून खाड खाड हंटरनं फोडून जायचं. आता शेवट ही कोण रवीन ता करते, ही कोण आहे? आई तुम्हीच पाठवलेली अशी आहे इकडे बरोबर ती मूर्ख मारतीच. काय ग तुझं नाव काय? तुला दाशी म्हणून इथं पाठवलं कोणी? अहो आई साहेबासनी जरा त्रास होत होता दही ताक करायचं म्हणताना मी माझ्या मनानं आल्या, काय त्या देतील ती घ्यायचं झालं. बरं ठीक आहे, तुझं नाव काय? माझं नाव मला कशाला विचारताय? सेनापती तोंड उघडा त्याचं.
हं.
तोंड उघड्या विक्रम प्रधान खाड खाड आणतं. रामखोरानो इथं हे करायला मग सेनापती खवळतो.
हं.
काय ग सावित्रे, आज तीन पुरुष पातळ नेसून माझ्या वाड्यात थांबले, तुझ्या पतिव्रते पदाचा भंग झाला का नाही? धनी माफ करा मला, हाताकडच्या गजऱ्याकडे पहा. वा वा वा, खरी सावित्री आहेस तू. जशी सत्यवानाची सावित्री तशी या सेनापती सत्यवानाची तू सत्य सावित्री आहेस. गजरा प्रफुल्लित आहे, सुकलेला नाही. मग महाराज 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 पुरी सत्य सत्य महापतिव्रत आहेस तू.
हं.
आम्ही आठवणीत आणायची म्हणजे सत्यवान सत्यवानाची सत्य सावित्री यमाकडून पतीचा प्राण परत आणला आणला ती सत्य पतिव्रता, ती सत्य सावित्री.
सावित्री. हं.
पण आज आम्ही या चालू जमान्यात सत्य सावित्री पाहतो, ती या सत्यवान सेनापतीची सत्य सावित्री तू. आता हे राज्य तुम्ही दोघांनी चालवायचं. हरामखोरानो, तुम्ही या राज्यात राहण्याच्या लायकीचे नाही, तुम्ही चालू राज्य सोडून जायचं. चला.
हां.
आणि सेनापतीला, सेनापती इथून पुढं हा राजकारभार तुमच्या ताब्यात, तुम्ही राजे आणि तुम्हाला जे जे नोकर पाहिजे असतील ते ते नोकर ठेवा आणि ही तुमची महाराणी. आता शेतकरी म्हणून वाचारू नका, ही तुमची महाराणी आणि तुम्ही राजे. आता आम्ही जातो.
बापू, मराठी तमाशा परंपरेमध्ये रजवडी वगनाट्य लिहिताना किंवा रजवडी वगनाट्य तयार करताना, लिहित नव्हतेच, ते अलिखित होतं, तर हे तयार करताना त्याची सुरुवात आणि नीतिमत्तानं मत्तेनं वागणारा एखादा नायक ज्या वेळेला विडा उचलून तमाशा त्या राजवाड्यात जातो आणि मग तो राजाचा विडा उचलून ते पण पूर्ण करतो आणि सेनापती बनतो आणि नंतर त्याच्या बायकोचा असणारा तो गजरा मा म्हणजे सुका होत नाही, याचा अर्थ तिचं शील त्याच्यातनं तुम्ही दाखवलेला आहे.
हां हां हां.
ज्यावेळेला तो गजरा शेळपटेल किंवा गजरा ज्यावेळेला सुका पडेल त्यावेळेला त्या ठिकाणी तिचं शील भ्रष्ट झालेलं असेल, हे तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
सुकेल. हां हां.
खरोखर मराठी तमाशा परंपरेमध्ये एवढ्या प्रकारची अगदी कल्पकता की ज्याला स्टोरी म्हणतो, म्हणजे एका एका पाठोपाठ एक छानपैकी चांगले प्रसंग गुंफत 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 त्याच्यातनं विनोद, त्याच्यातनं गाणी, त्याच्यातनं प्रेमाचं प्रेमाचा रसाविष्कार, हे सगळं तुम्ही दाखवत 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 जातो जा जातो आपण. त्यावेळेला खरोखर तमाशा तमाशातला जो शेवटचा भाग दुसरा आहे, म्हणजे गण गवळण लावणी बतावणी हा पहिला भाग आणि उत्तरार्ध जो आहे तमाशाचा तो संपूर्ण चार तासाचा वगनाट्य जे चालत होतं आणि त्याच्यामध्ये सगळे कलावंत जीव ओतून काम करत होते.
ते पहिला भाग.
हे किती सालापर्यंत चालत होतं?
हे तुम्हाला सांगतो, चांगलं सत्तर सालापर्यंत चाललं ना, अजूनही चाललंयच, अजूनही करतात वगनाट्य, हा बारा वर्ष करतात.
करतात पारावरचे. हां, म्हणजे आमच्या खेड्यातला प्रेक्षक
आणि आता या वगाचा शेवट तो जसा सुरुवात चांगली झाली तसा शेवटही चांगला झाला.
हां,
अरे वैकुंठीच्या राना विठ्ठल सखया, माझ्या विठ्ठल सखया, हरी नारायणा नारायणा वसुदेव नंदना, हरी पुंडलिका वरदे, हरी पुंडलिका वरदे, विठ्ठल सखया आ विठ्ठल सखया.
म्हणजे ही त्याची भैरवी आहे त्या वगनाट्याची.
भैरवी.
म्हणजे मी ते तुम्हाला विचारणारच होतो की वगनाट्याचा शेवट भैरवीनं तुम्ही खूप सुंदररित्या तर केलाच, पण त्याच्यामध्ये तुम्ही शेवट इतका परिणामकारक दाखवला की खरोखर चुकीची गोष्ट या आयुष्यामध्ये ती किती असते समाजात आणि प्रेक्षकांच्यावर तो परिणाम म्हणजे सत्याला तुम्ही शेवटी हात घातलेला आहे आणि या पद्धतीनं हे वगनाट्य चाललं.
होय. हां. होय. हां हां.
अजूनसुद्धा ते काही तमाशा फड हे वगनाट्य करतात असं तुम्ही आवर्जून सांगताय.
होय होय.
खरोखर महाराष्ट्रातल्या तमाशा रसिकांना मी एकच सांगेन की खऱ्या अर्थानं रजवाडी वगनाट्य जे अनेकांचे आहे त्याच्यामध्ये शाहीर रामहारी भाट यांनी पन्नास वर्षापूर्वी लिहिलेलं, चाळीस वर्षापूर्वी, पन्नास वर्षापूर्वी रचलेलं हे वगनाट्य त्यांनी कित्येक वर्ष सांगितलेलं आहे. आता जवळजवळ पाच भागातून या वगनाट्याचा संपूर्ण कलाविष्कार त्यांनी अभिनय, कथानक, संवाद, पात्रांची विविधता, परिणामकारकता या सगळ्या वैशिष्ट्याला धरून तुम्ही हे वगनाट्य खूप सुंदरपणे रसिकांच्या पुढे ठेवलेलं आहे. थोडक्यात कधी योग आला तर आम्ही हे वगनाट्य निश्चितपणे आपण एखाद्या तमाशा फडाला करायला लावूया, कारण तुम्ही म्हणता त्याप्रमाणे वगनाट्याला रिहर्सल घ्यावी लागत नाही, जास्त वेळ द्यावा लागत नाही.
नाही.
ठराविक अर्धा तास त्यांना तर नवीन किती कलावंत असले आणि अर्धा तास तुम्ही जर सांगितलं
अहो लांब कशाला, यावर्षी पेढेच्या अष्टमी दिवशी कमल व अनिताचा तमाशा नक्की सांगणार आहेत, कारण जोडी शिवासंभाची जोडी त्यात आहे, शिवासंभा पेडकर म्हणजे माझी मुलं, तर तोच तमाशा सांगणार आहे.
हां. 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 हो.
लगेच सुनावणे तमाशा येऊन थांबला की लगे बाबा हे बारा हजाराची खंडणी करा असं तसं लगेच.
ठीक आहे. बापूंनी स्वतःचं हे चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वीचं वगनाट्य येत्या मेला दोन हजार सव्वीसच्या मेला ज्यावेळेला कालाष्टमी पेडची यात्रा असते त्यावेळेला कमल वनिता अनिता वराड कराडकर लोकनाट्य तमाशामध्ये शिवासंबा पेडकर हे दोघंही बंधू असणारा त्यांचे चिरंजीव, आणि त्यावेळेला बापू एक पंधरा मिनटं त्या कलाकारांना जर नुसतं मार्गदर्शन केलं तर ते वगनाट्य खूप सुंदररित्या रजवाडी वगनाट्य आपल्याला बघायचा लाभ मिळणार आहे.
हां,
पण तोपर्यंत महाराष्ट्रातल्या सर्व तमाशा रसिकांच्यासाठी बापूंनी या वगनाट्य तुमच्यासमोर ठेवलेलं आहे. जरूर याचा स्वीकार करा आणि कमेंट द्यायला विसरू नका. या ठिकाणी तुम्हाला कसं वाटलं आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे वगनाट्य कसं वाटलं याविषयी आवर्जून तुम्ही सांगा किंवा फोन करा आणि शाहीर रामहारी भाट यांना भेटलं तरी चालेल. धन्यवाद. धन्यवाद बापू.
धन्यवाद.